सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, निवडणूक अधिसूचना जाहीर झाल्यापासून सर्वत्र 100% मतदान व्हावे यासाठी आवाहन करण्यात येत आहे. मी म्हणते, याची सुरुवात आपण स्वतःपासून म्हणजेच आपल्या समूहापासूनच करूया. आपण सर्वांनी 100% मतदान करून याचा पायंडा घालूया. पाहूया, अशाने तरी टक्केवारी वाढेल. तेव्हा प्रत्येकानेच आपल्या मतदानाचा हक्क बजवा आणि काळजीपूर्वक मतदान करा. तेव्हा येत्या दिनांक 20 नोव्हेंबर बुधवार रोजी अगदी बिनधास्तपणे मतदान करा. कृपया मत देताना लक्ष द्या की स्लिप येईपर्यंत 7 सेकंद बटन दाबून ठेवा. एक बीप असा आवाज येईल. EVM मशीनवर बटन दाबताना लक्षात ठेवा की VVPAT slip बाहेर येईपर्यंत बटनावरून बोट काढू नका. VVPAT स्लिपसह आपले मत सुनिश्चित करा आणि हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.